प्रत्येक गोष्टीचा जसा एंड असतो तसा आज आपल्या ट्रिपचा लास्ट दिवस आहे आणि मनालीला बाय बाय बोलायचा आज दिवस झालेला आहे. सो हे माउंटन्स आता काही लवकर आपल्याला बघायला भेटणार नाही. आमच्या सगळ्यांची ऑर्डर आलेली आहे आणि हिला अजून का पाहिजे? हे तुला का पाहिजे? हे बघा, अजून तिला चिंबोरी पाहिजे. तुला इंटरेस्ट नाही दिली. त्याला तिथं अडकून ठेवलेला, त्याचं सरनेमचं जरा मिस्टेक झाले.
चेंज नहीं होगा, आपको न्यू बुकिंग करनी होगी.
बात चालू है कस्टमर केयर से.
हाँ जी, अगर वहाँ से हो जाए तो बेटर है.
आता ते सांगतात की तुमचं सरनेम चुकलं, त्यात आम्ही काय नाही करू शकत, तुम्हाला नवीन तिकीट काढायला लागेल. भाईने आपल्या मॉन्स्टर मागवले, तीच अटकली इथं. इथून हात घालून काढलं तरी निघत नाही. ऐक, नाही निघणार. पेमेंट वेमेंट सगळा झाला, आता कस्टमर केअरला आहे. याच्यासोबत आज काय चाललंय काय माहिती. आणि किती लवकर निघला तरी तेवढाच टाइम झाला म्हणजे आपल्याला पोहोचायला इथं. तर जवळपास अडीच दोन तास आमचे असेच गेले. नशीब आपण लवकर आलतो. हे बाबा, हे काय? गुड मॉर्निंग मित्रांनो, तर मी तुमचा भाऊ DAKSH PHADKE आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगिंग युट्यूब चॅनलवरती. तर प्रत्येक गोष्टीचा जसा एंड असतो तसा आज आपल्या ट्रिपचा लास्ट दिवस आहे आणि मनालीला बाय बाय बोलायचा आज दिवस झालेला आहे. सो हे माउंटन्स आता काही लवकर आपल्याला बघायला भेटणार नाही. सो आता मी मस्त लवकरच उठलोय, जवळपास साडेसहा वाजता उठलोय. तेव्हापासून मस्त बाल्कनीत बसून होतो, एन्जॉय करत होतो सर्व व्ह्यू. आणि आपली आता फ्लाईट आहे संध्याकाळी सात वाजता चंदीगडवरून. तर गाडीवर बॅग वगैरे पण सर्व भरलेले आहेत आणि निघतो आता चंदीगडकडं. तर दोनशे सत्तर किलोमीटरचा डिस्टन्स ओव्हरऑल. सो हा ट्रॅव्हल ब्लॉग नसून आपल्यासाठी एक टास्क आहे, आपण वेळेवर पोहोचतो का नाही ते. तर बघूया वेळेवर पोहोचतो का नाही ते. आणि हे चार पाच दिवस शिमला, कुफरी, मनाली एवढं जे आपण बघितलं काल, अं, म्हणजे या चार पाच दिवसात, सो हे दिवस एवढे भारी गेले, एकच नंबर मस्त वाटलं इकडे येऊन. आणि आता नाश्ता पण आलेला आहे, तर नाश्ता वगैरे करून घेतो मी आणि गाडीत बसूया, कारण की जास्त लेट नको राहायला. जर तुम्ही मनालीचा मनालीला येताना ब्लॉग पहिला बघितला असेल तर तुम्हाला माहित होतं आपली फ्लाईट पकडताना घाई झाली होती. तो परत तसं व्हायला नको म्हणून पटकन आता आवरूया आणि निघूया. आपण आता चंदीगडमध्ये पोहोचलोय. आपल्याला वाटलं लेट होईल आपल्याला पोहोचायला म्हणून आपण लवकर निघालेलो, पण पोहोचतोय लवकर. आता वाजले तर दीडच वाजलाय आणि आता इथून फक्त एअरपोर्ट वीस ते तीस किलोमीटर आहे. सो इथं बर्गर किंग आणि इथं के एफ सी दिसली, तर बरं काय ते खाऊन घेऊया. तसं जेवणाचा टाइम झालाय, ते इकडचं हॉटेलचं खाण्यापेक्षा बरं हे आपलं बरं. तर इकडे व्हेजवाले दोघं जण, मम्मी आणि ताई, तर ते बोलतात का आम्हाला इकडं काय भेटणार नाही चांगला पाहिजे तसं असं तसं, तर तो बर्गर किंगला चला. बर्गर किंगचं बर्गर नाही भेटत, बघू आपण या नाही इथं खायला बसून आपण के एफ सीलाच जाऊ मागं. बाकी इथं हॉटेल बिटेल मस्त आहे. तेव्हा समोरचा हायवे चंदीगडला जातो, इथून जातो. आज जास्त वेळ शूटच नाही केला मी, कारण की बरं काय शूट करू, ते तेच रस्ते दाखवायचं. आणि सकाळी लवकर उठल्यामुळे झोप पण पूर्ण नव्हती झाली, तर झोपून घेतलं थोडं. आता बघू काय काय ऑर्डर देतात ते. घरच्यांच्या सोबत आल्यावर हे असंच असतं. आता चाललेलो के एफ सी ला खायला, तो ते आता इथंच सर्व बसले, ते इथंच मागव ना. तो तो नको, बर्गर मध्ये घे मला बर्गर आणि चॉकलेट शेक मध्ये काहीतरी घे.
काय खायचंय?
कायरा हिला बर्गर किंग मध्ये चिंबोरी पाहिजे. काय पाहिजे कायरा तुला? चिंबोरी. अजून काय पाहिजे? अजून आमच्या सगळ्यांची ऑर्डर आलेली आहे. आणि हिला अजून काय पाहिजे? हे तुला काय पाहिजे? हे बघा, अजून तिला चिंबोरी पाहिजे. हे गप खायचा मागवलेला त्या एवढीशी नाही, पण समजतं बघ किती चिंबोरी पाहिजे नाही पाहिजे. तर आपण खाऊन पिऊन आता निघालो एअरपोर्टला जायला आणि आता वाजलेत अडीच आणि आपली फ्लाईट आहे सात वीसची, म्हणजे अजून भरपूर टाइम आहे. पण लास्ट ब्लॉग तुम्ही बघितला असेल, लास्ट म्हणजे फर्स्ट वाला जो मनालीला यायचा ब्लॉग होता, त्यात आपली एकदम घाई झाली. ऍट the मोमेंटला आपल्याला म्हणजे एंड मोमेंटला आपल्याला फ्लाईट भेटलेली, तर तसं व्हायला नको म्हणून आम्ही लवकर तिथं जायचं ठरवलं आणि आता पोहोचलोय. फक्त वीस ते तीस किलोमीटर बाकी आहे डिस्टन्स आता. तर फायनली आपण पोहोचलेलो आहोत चंदीगड एअरपोर्टला. समोरच आपलं चंदीगड एअरपोर्ट आहे आणि इथं मी घरी जाणार का मी पोलीस जास्त वाटतंय. चला आता आतमध्ये. आपण एकदम गावकीच्या अगोदरच आलो. आपली फ्लाईट आहे सात वीसची आणि आता वाजलेत पावणे तीन. हे चल रेश पुढं. तर इथं चेकिंग होईल थोडीशी, आधार कार्ड आणि तिकीट चेक होतील, मग आपण आतमध्ये जाऊया. शहीद भगतसिंग आंतरराष्ट्रीय हवाई अड्डा चंदीगड. दक्ष दक्ष मी चला.
कोण आहे?
तर आपण एंट्री केलेली आहे चंदीगड एअरपोर्टला. आता बोर्डिंग पास वगैरे तर वाटत नाही इतके लवकर आपल्याला भेटतील, पण बघूया तिथे विचारून. आणि आता काय ना आरामच करायचं थोडा, पूर्ण दिवस तर झोपूनच गेलाय गाडीत. आपली फ्लाईट इथं लागली पण नसेल अजून. एअर इंडियाची फ्लाईट आहे आपली सात वीसची. त्याला एंट्रीच नाही दिली, त्याला तिथं अटकून ठेवलेला. त्याचं सरनेमचं जरा मिस्टेक झाले, यश फडकेचं यश नाही झालं. तो बघूया आपण.
एक इशू है, मेरे नाम में ना ये यश नाइक हो गया है टिकट में.
अरे एअर इंडियाचा आहे.
अरे बा, येडा झाले ये बाजूला. इसके साथ ऐसा ही क्यों होता है? त्या दिवशी पण काहीतरी झालं त्याचं आणि आता पण नाही तर बघूया आता काय चेंज होतंय का. देतील इंटरव्ह्यू तशी, इंटरव्ह्यू द्यायला काय नाही. त्याला सांगितले ज्या वेबसाईटवरून तुम्ही बुकिंग केले त्या वेबसाईटवरून काय हेल्प होते का बघा, कारण की आमच्या इथून केलं नाही तुम्ही तर काय होणार नाही. आणि जर नाही झालं तर नवीन तिकीट परचेस करायला लागेल. आणि जर असं काय झालं तर सर्व माझ्यावर येईल ना, माझी वाट लागेल पूर्ण. बघू आता चाललंय प्रयत्न.
काय करू, कॅन्सल रिफंड करू का?
नाही, रिफंड नाही येणार. अरे काम करू, थांब सांगतो तुला, कॅमेरा बंद करतो. आता ते सांगतात की तुमचं सरनेम चुकलं, त्यात आम्ही काय नाही करू शकत, तुम्हाला नवीन तिकीट काढायला लागेल. तर कस्टमर केअरला पण मगापासून फोन लावतोय, मेसेज टाकतोय, पण काय होत नाही. आता कुठे जाऊन ते एअरलाईनवाल्याने फोन उचललाय आणि त्याला ते विचारतात तुमची बुकिंग I D वगैरे.
Zero three
इश्यू झाला सॉल्व तर नशीब, नाही तर माझीच वाट लागेल.
one three
कारण की त्या दिवशी ना घाईत ॲक्च्युअली मी तिकीट बुक केली, दादाच आहे ते नाईक आहेत, तर फटाफट त्यांच्या खाली त्याच्या नावाला याचा पण नाईकच झाला, असा चुकून झालाय, पण होईल ते इश्यू सॉल्व, एवढं काही नाही आहे तसं. बघूया पण. आला आवाज आला.
zero nine
सर ये स्टाफ का कॉल आया था, ये चेंज नहीं होगा, आपको न्यू बुकिंग करनी पड़ेगी।
बात चालू है कस्टमर केयर से.
हाँ हाँ जी, अगर वहाँ से हो जाए तो बेटर है आपका ना, थोड़ा जल्दी हो जाए।
A one eight four.
एअरपोर्टच्या बाहेर इथं यांची भरपूर गर्दी झाली. इथं बँड वगैरे आणलेत, कोणतरी सेलिब्रिटी नक्कीच येणार आहे, पुष्पगुच्छ वगैरे त्यांनी सर्व आणले. पण जाऊ दे, आपल्या इथं वाट लागली सगळी. त्याला बोलतात नवीन तिकीट काढायलाच लागेल, काय होऊ नाही शकत. कस्टमर केअरवाले पण काय नीट सपोर्ट नाही करत. पण बघूया आता, झालं तर नशीब. फायनली भरपूर टाइम नंतर आपला तो इश्यू सॉल्व्ह झाला आणि जवळपास आता साडेसहा वाजत आलेत आणि आपण आता एंट्री करतोय. साडेसहा नाही, पावणे सात वाजत आले. साडेसहा वाजता आपण तिथे बॅग वगैरे चेकिंग, आपलं बोर्डिंग पास वगैरे कलेक्ट केला. तो सर्व पुढे गेलेत, मी मागं थांबलेलो थोडासा. आणि किती लवकर निघाला तरी तेवढाच टाइम झाला म्हणजे आपल्याला पोचायला इथं सर्व ते इश्यू सॉल्व्ह करता करता. ओव्हरऑल जाम हेक्टिक गेला. ते म्हणजे समजूनच घ्यायला तयार नव्हते का तू हे के- अं, झालंय ते नवीन तिकीट काढा, कसं कसं त्यांना समजवलं, सो आपला इश्यू सॉल्व्ह झाला. चला आता विमान पण लागलेलं आहे, तर विमानात बसूया. भरपूर डोकं दुखतंय माझं. त्यात जवळपास अडीच दोन तास आमचे असेच गेले. नशीब आपण लवकर आलतो. बिझनेस क्लास पण आहे का यात? नाही, I think premium economy आहे. तुम्हाला ज्यूस पाहिजे का? हे ज्यूस दे, दोन ज्यूस, दोन ज्यूस दे बघा.
One shoes.
He I think premium economy आहे का बिझनेस क्लास आहे काय माहिती. I think premium economy आहे. आणि आईला हे बघा, त्यांच्यासाठी सर्व कॉटन मिटचे ते आपल्याला घेऊ का नको, जाऊ दे, आपण काय एवढं हे नाही दिला. आपला साधा गरीबाचा तिकीट आहे, तर गरीबासारखं जाऊन बसूया आतमध्ये. तर फायनली आपण फ्लाईटमध्ये बसलेलो आहोत आणि थोड्याच वेळात आपली फ्लाईट निघणार आहे. आता जे मागाशी झालं, चार दोन तीन तास आपले वेस्ट गेले, थोडं फिरलो, जवळपास तीस चाळीस किलोमीटर आपण फिरलो, तेव्हा कुठं तो जाऊन इश्यू सॉल्व्ह झाला. पण काय नाही, जाताना जेवढे एक्साइटमेंट होती आता तेवढंच एक्साइटमेंट आपल्याला घरी जातानाचे. हैराण नुसती वाटते, गोंगाट भरलाय तिने मगासपासून आपल्या फ्लाईटमध्ये. आणि आता फ्लाईट पण आपली निघालेली आहे चंदीगडवरून दिल्लीसाठी. आणि मग परत दिल्लीला दोन तासाचा हॉल्ट आहे आणि तिथून दहा अकरा वाजताची फ्लाईट आहे मुंबईसाठी. तर आपण आजच घरी पोचणार आहोत. तर घरी पोचायची खुशी एवढ्या ट्रिप नंतर एक वेगळीच असते, तुम्हालाही माहिती आहे. तर चला आता फ्लाईट पण टेक ऑफसाठी रेडी आहे आणि आपण आता टेक ऑफ घेऊया. इंडियाची flight as compare to others म्हणजे इंडिगो वगैरे एकदम बेस्ट आहे, कारण की आपल्याला हे स्कॅन वगैरे करून मूवी वगैरे बघू शकतो आपण विस्ताराचा वायफाय वगैरे कनेक्ट करून. आणि आता आपला मेल पण आलेला आहे तेवढ्यात. हे बघा, असे मूवीज वगैरे बघू शकता तुम्ही वायफाय त्यांचा कनेक्ट करून विस्ताराचा. आणि बाहेर व्ह्यू मस्त आहे, सनसेट पण होते त्या साईडला, तुम्ही बघा. म्हणजे आता जवळपास साडेसात वाजलेत, पण पलीकडचं आपल्याला सर्व दिसतंय त्या साईडचं. तर आता बघूया आपल्या नाश्त्याला काय काय, म्हणजे एक मीलमध्ये काय काय, व्हेज मील आहे इथं लिहिलं आहे, आणि ओपन करूया. हो, फेवरेट आपली मिष्टी दही, फेवरेट आहे माझी मिष्टी दही. आणि पाण्याची बॉटल आहे. आणि हे काय कसला तरी रोल आहे, तो दाखवतो तुम्हाला, ओपन करतो, थांबा ओपन करतो सर्व आता दाखवत आहे सर्व. हे पण ओपन करून घेतो, काय काय माहिती आता. I think bread sandwich आहे, सँडविच हा, हे बघा सँडविच आहे. सो पटकन खाऊन घेतो आणि तुम्हाला पुढे भेटतो. बाहेरचा व्ह्यू पण मस्त आहे. Thank you.
तर आपण आता लँड झालेलो आहोत इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ दिल्लीवर. तर आपल्याला इथं आता दोन ते तीन तास थांबायचे. अजून काय रे आहे इथं आपल्याला दोन ते तीन तास थांबायचे आणि मग आपली अकरा वाजता फ्लाईट आहे मुंबईला.
मोबाईल
असं झालं, आता कधी घरी पोहोचतोय, कारण की एवढं फिरून आलो पण घर ते शेवटी घर असतं.
फक्त एक हिंट दे.
ए नको नको, ते नको नको, ते दाखवू नको.
एक हिंट.
काय भरपूर मोठा झमेला झाला, झमेला. जाऊ दे रे. भाईने आपल्या मॉन्स्टर मागवले, तीच अटकली इथं. इथून हात घालून काढते तरी निघत नाही. ऐक, नाही निघणार. पेमेंट विमेंट सगळा झाला, आता कस्टमर केअरला आहे. याच्यासोबत आज काय चाललंय काय माहिती. तू कशाला आला सकाळ सकाळ?
हेलो
कोणतं तोंड बघले तुम्ही? आता ते मॉन्स्टर ऑर्डर केली,
सर, वेंडिंग मशीन में है ना ड्रिंक फंस गया, पेमेंट हो चुका है. हाँ, नीचे फंस गई. मॉन्स्टर.
कस्टमर केअरला फोन लावले.
हाँ, अरे नीचे एकदम आई नहीं नीचे.
एकदम एंड पॉइंट वर बसते.
मतलब
हे हे बघा, इथं पण अटकली.
नीचे हाँ गिर गया है वो, बस एक बीच में थोड़ा अटक गया है. हाँ, ब्लैक कलर का वो खोलू?
अरे बाबा,
अरे नहीं ना गिर रहा, वही देखा मैंने.
हा तर धक्का दे, धक्का दे जोरात.
नहीं गिर रहा, ट्राई किया मैंने.
फोडू क्या?
ऑनलाइन किया ना, वही तो नहीं.
फोडे के इसको?
जोरात दे, जोरात धक्का दे. हा, अजून एकदा.
काही नाही निघत ती. एअरपोर्टला काय चाललंय? ठोकठोक बस कर, बंद कर. हे नको.
बरं, ये दहा मिनिटं दहा मिनिटं तिथं तर.
येते का तो? या बाईने दोन्ही काढून दिलं आपल्या, त्यांनी एक ऑर्डर केला तर आपलं पण <laughs> निघला बरं सांगते ना.
अरे thank you. मी त्याचा बेस्ट तरी तर परत पडला.
तर फायनली आता मुंबईला फ्लाय करायची वेळ झालेली आहे. फ्लाईट पंधरा मिनिटं डिले होती, पण काय नाही, आपण लवकर आलतो ना म्हणून ती डिले असेल. आपण लेट झालो का कशी लगेच टायमावर निघतो. पण काय नाही, इथं आता आलो आपण. आणि तुम्ही कितीही फिरा, कुठेही फिरा, घरी जायची जी खुशी असते ना आणि एक्साइटमेंट असतं ट्रिप संपल्यावर, ती वेगळीच असतं. आणि असं झालं आता कधी घरी पोहोचतोय. नमस्ते नमस्ते नमस्ते. यात पण सेम आहे, प्रीमियम इकॉनॉमी आणि इकडं आपली नॉर्मल इकॉनॉमी गरिबांची. थोड्याच वेळात आता आपली फ्लाईट निघणार आहे आणि आपण फायनली घरी पोहोचणार आहोत. सो हे चार पाच दिवस खूप एन्जॉय केलं, खूप मजा केली. हे ब्लॉग बनवण्यात बोला, परत तिथे मी ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज, खूप खूप मजा आली. मी एन्जॉय केले ब्लॉग बनवणं पण आणि तिथं फिरणं वगैरे पण सर्व काही अनुभवलं. खूप मजा आली ओव्हरऑल. आणि तुम्हाला कसं वाटलं हे सर्व माझे एन्जॉय करताना, ब्लॉग बघताना, ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. I think तुम्ही कमेंट करायला लाजता, त्यामुळे कमेंट करत नाही. मोजक्याच कमेंट असतात. सर्व बोलता असं कधी भेटल्यावर का मस्त बनवत असं, मग कमेंटमध्ये पण सांगा ना, मला पण चांगलं वाटेल कमेंट वाचायला. सो आता फ्लाईट पण निघेल आपली. आता ही विस्ताराची, विस्तारा होते, एअर इंडियाची फ्लाईट आहे. मस्त वाटते फ्लाईट बघा ना.
एकदम अशी प्रीमियम फील देते, इंडिगोपेक्षा तरी बेटर आहे. तर आता साडेबारा वाजत आलेले आहेत आणि आपली फ्लाईट थोडीशी डिले झाली, थोडी म्हणजे पाऊण तास जवळपास डिले झाली. सो स्पीड किती आपल्या याचा पाचशे दहा. आणि आपला डिनर मील पण आलेला आहे. बघूया डिनर मीलमध्ये काय. व्हेजमध्ये तर पावभाजी आहे, ती पावभाजी ना, पावभाजी व्हेजमध्ये. आणि इथं कटलरी दिली आपल्याला, रिफ्रेशिंग वाईप्स, टोमॅटो सॉस आणि एक मफिन वाटतो छोटासा. बघूया व्हेजमध्ये नॉन व्हेजमध्ये काय. हे बाबा, हे काय चिकन काहीतरी ना, रोटी वाटतं, चिकन करी आणि रोट्या आहेत. सो आपण खाऊन घेऊया आपण आता, आणि भूक पण लागली तशी, तर खाऊन घेतो. आणि फ्लाईट पोचेल आता थोड्या वेळात. इथं उदयपूर क्रॉस केलाय, उदयपूर आता क्रॉस होईल थोड्या वेळात. सो पोचू आपण अजून अर्धा पाऊण तासात. तर आता पटकन मी खाऊन घेतो. आपलं जेवण होत नाही तर लगेच त्याने कॉफी दिली, त्यासोबत मिल्क पावडर आणि शुगर दिले. हे सर्व जे आहे ते आपल्या फ्लाईट तिकीटमध्ये इन्क्लूड आहे. सो हे लास्ट असणार आहे आपल्यासाठी. आणि आता आपली प- प- पंधरा ते वीस मिनिटात फ्लाईट पण लँड होणार आहे. सो आता मी पटकन पिऊन घेतो आणि बस भेटूया. अरे कसला भेटूया भेटूया बोलून आपल्या फोनची चार्जिंगच संपली. पण तुम्हाला ही व्लॉगची सिरीज आणि हा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.